नमस्कार. कलाविश्वातून यावेळी एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. कारण दहा वर्षे कर्करोगाशी झुंज देणाऱ्या एका टीव्ही अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, गेल्या दहा वर्षापासून ब्रेन ट्यूमरशी लढा देत असलेली अभिनेत्री saranya sasi यांचे दुःखद निधन झाले आहे. त्या पस्तीस वर्षाच्या होत्या. अकरा मोठ्या शस्त्रक्रिया झालेल्या या अभिनेत्रीला काही आठवड्यांपूर्वी कोविड नाईन्टीनमुळे रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. saranya sasi यांना दोन हजार बारामध्ये कर्करोगाचे निदान झाले होते. तेव्हापासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. आर्थिक संकटाचा सामना करणाऱ्या या अभिनेत्रीला इंडस्ट्रीमधून अनेक लोकांची मदत देखील मिळाली होती. सरन्याने आजवर छोटा मुंबई, थलप्पावू आणि बॉम्बे यांसारख्या चित्रपटात लक्षवेधी भूमिका साकारली होती. एवढंच नाही तर तिने काही टीव्ही शोमध्ये देखील काम केले आहे. तर अशा दिग्गज कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.